मागच्या काही दिवसांमध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं, घर वाहून गेली, शेती वाहून गेली, अक्षरशः शेतकऱ्यावरती आत्महत्येची वेळ आली. त्या काळामध्ये प्रचंड आपणही भावनिक होतो, आपल्यासमोर खूप साऱ्या शेतकऱ्याच्या व्यथा सांगणाऱ्या व्हिडिओ समोर येत होत्या. अशीच एक व्हिडिओ आपल्यासमोर आली, ती निघून गेली, आपण विसरलो. आपण पहिल्यांदा ती व्हिडिओ बघूयात आणि नंतर त्यावरती बोलूयात.
असं म्हणजे लय लाड करत होता माझ्या भाऊ, माझा लाड होता जास्त.
पप्पा काय म्हणायचं तुला?
काय नाही, नुसतं कॉलेज स्कूल दाखव म्हणायचं मला.
आता पप्पा तुझे गेले तर काय काय कशी कमी गेले का पप्पा तुझे?
कर्ज होतं, 15-15 मिनिटाला फोन असायचं सारखं. अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवलेला त्यांनी किती फोन येत होता. असं म्हणजे दमच नव्हता. सकाळी उठलं उठलं फोनच. एकदा फोन फोनला डबल घेतला. असं रडायचं पण म्हणजे असं आम्ही रानात आलो की सुट्टी दिवशी की रडायचं गळा धरून धरून.
तुझ्या?
मम्मीच्या बी माझ्या बी रडायचं. मग त्यांना सांगा म्हणजे कोणाचा फोन येतोय, काय होतंय, तर सांगत नव्हतं, गप्प बसायचं. असं म्हणजे सहन करायची ही लय होती त्याच्याकडं. पण त्यांनी सहन केला केलं, असं केलं.
आता काय वाटतं पप्पा गेले तुला?
वाईट वाटतंय. म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली म्हणून वाटतंय.
आता पप्पा स्वप्न पूर्ण करणार का तू?
हो.
हम्म? सरकारकडून काय मागणी आहे तुझी?
पण जसं माझे पप्पा गेले तसं कोणाची जाऊ नये, हीच आहे.
की माझ्या वडिलांना आत्महत्या करायची नव्हती. आमच्याजवळ यायचे, रडायचे, त्यांनाही भीती वाटत होती की आत्महत्येचा विचार तर मनात चालू आहे, पण मी आत्महत्या केली तर माझ्या कुटुंबाचं काय होणार. पण शेवटी त्यांना नाईलाजास्तव आत्महत्या करावी लागली, कारण कर्जाचा डोंगर वाढत होता. शेतकऱ्याचं नुकसान झालं, शेती वाहून गेली, घर वाहून गेली. शेतकऱ्याला मदत व्हावी म्हणून प्रशासनानं पंचनामे चालू केले, सरकारनं मदत जाहीर केली. व्यवस्था एका शेतकऱ्याचा बळी कसा घेऊ शकते बघा. पंचनामे करत असताना, ते नुकसान भरपाईचे फॉर्म भरून घेत असताना आमच्या परिसरामध्येच त्या महसूल अधिकाऱ्यानं सांगून टाकलं की फक्त 70 ते 80 फॉर्म भरायचे, बाकीचे फॉर्म भरायचे नाहीत. 2,500-3 हजार शेतकऱ्यांचं गाव आणि फक्त 70-80 फॉर्मच भरायचे आहेत. मोठ्या पुढाऱ्यांना फोन केले, तुमच्या जवळच्या 5-6 लोकांचेच फॉर्म भरू द्यात, बाकी लोकांचे फॉर्म भरायचे नाहीत, बाकी लोकांना मदत मिळणार नाही. म्हणजे पाऊस पुढाऱ्याचा जवळचा शेतकरी आहे का बघून पडला होता का? नुकसान पुढाऱ्याचा जवळचा शेतकरी हे बघून झालं होतं का? पण व्यवस्थेनं मात्र ठरवलं की 70-80 फॉर्म भरायचे आणि आपली जबाबदारी संपवून टाकायची. आमच्या काही लोकांच्याही लक्षात आलं. आम्ही अगदी कलेक्टर ऑफिस, तहसील कार्यालय यांच्याकडे संपर्क करून जास्तीत जास्त लोकांचे ज्यांचं नुकसान झालंय त्या प्रत्येकाचे फॉर्म भरून घेतले जातील याची काळजी घेतली आणि ते फॉर्म भरून घेतले, त्यांना नुकसान भरपाई सुद्धा मिळाली. अर्थात 5-5 लाख नुकसान झालेलं असताना नुकसान भरपाई मात्र मात्र फक्त 5,000च मिळत होती, तो भाग वेगळा. पण सरकारनं नुकसानभरपाई जाहीर केलेली असताना सुद्धा व्यवस्था मात्र नुकसानभरपाई मिळणार नाही याचीच काळजी घेत होती का, असा प्रश्न निर्माण होतो. कारण त्यांना फॉर्मच भरून घ्यायचे नव्हते, त्यांना कामच करायची नव्हती, त्यांना शेतकऱ्यांना मदत द्यायचीच नव्हती. आणि मग हळूहळू तो शेतकरी कर्जबाजारी होत जातो आणि त्याला आत्महत्येचा पर्याय निवडावा लागतो. मग मला तुम्ही सांगा की शेतकऱ्यांच्या या अवस्थेला व्यवस्था जबाबदार नाही का? मग व्यवस्था असं का करते? मग त्यांच्यावर अंकुश ठेवणारं सरकार काय करतं? त्यांच्यावर अंकुश ठेवणारे प्रतिनिधी काय करतात? मग आम्ही मात्र 4 दिवस शोक करणार, 4 दिवस भावनिक होणार आणि आम्ही विसरून जातो. कारण मला तुम्हाला आपल्या सगळ्यांनाच कामाचा व्याप आहे, पण त्यांच्यावर अंकुश ठेवणाऱ्या प्रतिनिधींनी योग्य काम केलं पाहिजे. माझ्या आपणा सर्वांना विनंती आहे की आता निवडणुकीचा काळ चालू आहे. या निवडणुकीमध्ये जे योग्य माणसं आहेत, ज्यांना तळमळ आहे, जे काम करू शकतात, ज्यांचा संसार, ज्यांचं कुटुंब या राजकारणावरती अवलंबून नाही, अशा लोकांना या निवडणुकीमध्ये प्रतिनिधी म्हणून पुढे येण्याची संधी द्या. कारण ते लोक या प्रशासनावर अंकुश ठेवतील आणि मायबाप शेतकऱ्याला मरण्यापासून वाचवतील, आत्महत्या करण्यापासून वाचवतील आणि आपल्याच एका लेकीचा, आपल्याच एका बहिणीचा संसार उद्ध्वस्त होणार नाही, ती अनाथ होणार नाही. ही तुमची, माझी, आपली सर्वांची जबाबदारी आहे की योग्य माणसं निवडूयात, योग्य प्रतिनिधी देऊयात, जेणेकरून या प्रशासनावर अंकुश राहील आणि माझा मायबाप शेतकरी या संकटातून वाचेल, त्याला आधार मिळेल. आपण आधार द्याल याची खात्री आहे. धन्यवाद.